वेड तुझे रे आहे मला, सांगू कशी रे वेड्या तुला, कंद पसरते मी गगनाची, लाजे लाजूर मी झाले. अगं सुनबाई, मी तुला केव्हाची आवाज देऊन राहिली आणि तू इथं मस्त वेड तुझे रे आहे मेला करून राहिली कुठली नाही तर. जा तिकडे, माझ्यासाठी लवकर चहा घेऊन ये. गेली वाटतं सुनबाई.
有人，
ओ सासूबाई, बापरे, का सुंदर डान्स. मला म्हणे काय करते डान्स, जा तिकडे चहा घेऊन ये. आता चहा घेऊन आली तर मस्त डान्स करते.
有人，
नाही हो, आता चालली, घ्या चहा घ्या. अगं सुनबाई, हात पाय लय दुखतात ना, म्हणून थोडं अशी व्यायाम करत होती ग, अशी अशी.
有人，
हो हो ना, खूप दुखतात ग. भात खाणार की पोळी खाणार?
मी पोळी खाणार.
काय खाणार?
मी नाही नाही भात खाणार, भात खाणार.
हम्म, तेच म्हणते मी.
<laughs> No, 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 no.
अहो सासूबाई, यावर्षी मी हळदी कुंकवामध्ये काय वाण घेऊ सांगा ना थोडं. अगं सुनबाई, मी काय म्हणते, शॅम्पूच्या पुड्या घेऊन घ्यायचं डझनभर, नाहीतर नाश्त्या करायचे चमचे घेऊन घ्यायचं डझनभर, होऊन जाते ना. आणि मी काय म्हणते तुला, ज्यांनी जसं वाण दिलं तसंच वाण द्यायचं. कोणी छान मोठ्या प्लेटात तुला दिल्या ना तर त्यांच्यासाठी.
有人，
हो का सासूबाई, तुम्ही असे म्हणत आहात तर शॅम्पूच्या पुड्या दे, चमचा दे, आणि मग ज्यांनी मोठं वाण दिलं मला त्यांना काय देऊ मी? शॅम्पूच्या पुड्या, नाश्ते करायचे चमचे? त्या काय म्हणतील, अहो हिची सून बघा कसं कंजूसचं वाण दिलं. तुमचंच नाव खराब होणार आहे हो सासूबाई, मला कोणी नाही म्हणणार, पण नाव तर तुमचंच येईल. भवानी कुठली ऐकत सुद्धा नाही. मी सांगून राहिली ना तुला, तसं द्यायला पाहिजे होतं ना. जा मग त्यांना जर्मनचे डबे दे, दोन दोनशे तीन तीनशे रुपयाचे घेऊन.
有人。